निघून बराचसा काळ लोटला देखील आहे. पाऊस आता जवळपास याच पुढील आठवड्यामध्ये येत्या 10 दिवसामध्ये महाराष्ट्र सोडतोय आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जे काही 4, 5, 6, 7चा पाऊस आहे, पहिले त्या पावसाबद्दल आपण बोलूयात, नंतर तुमच्या कमेंटकडे वळूयात. मित्रांनो, नांदेड, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, हिंगोली अशा अनेक भागांमध्ये 4 तारखेचा पाऊस हा आगमन करतोय. चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यांना तो कमी किंवा अधिक प्रमाणात बरसेल. मात्र पश्चिम महाराष्ट्राला जसे की सांगली, सोलापूर, कोल्हापूर परिसर, पुणे, सातारा, नाशिक क्षेत्राला आता मोठ्या आणि मुसळधार अतिवृष्टीचा धोका आता नाही आहे. तिथे फक्त काहीच गावांना, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, अशा काहीच गावांना तो पाऊस स्थानिक लेवलचा असल्यासारखा पडायला सुरुवात करेल. जिथं आभाळ आलंय, उष्णतेमुळे ओलं असल्यामुळे आता वाफेचे ढग बंद आणि तिथे पडणं ही प्रक्रिया चालूच राहणार आहे. पण जो पाऊस आहे अत्यंत विनाशक विद्रूप जे धारण केलं होतं तो आता महाराष्ट्रामधनं हळूहळू निघून चालला आहे. ती तारीखही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिक्लेअर केली की 10 ऑक्टोबरपासून पाऊस पूर्णपणे निघून चालला आहे आणि 10 ऑक्टोबरला सकाळच्या थंडीमध्ये वाढ देखील होणार आहे. 4 तारखेपासून जो काही पाऊस येईल त्या जिल्ह्यांची नावं बघा, ठीक आहे, नक्कीच. तर ती पूर्व विदर्भातले नागपूर 4 तारखेचे आहेत, नांदेड पट्टा आहे, चंद्रपूर आहे, गोंदिया आहे, अकोल्याचा पण तुरळक भाग आहे 4 तारखेच्या हिशोबामध्ये, आणि थोडंफार स्थानिक वातावरणाचं जालन्यामध्ये, बीडमध्ये अशा पद्धतीनं तो पडेल. सर्वदूरची व्याप्ती पश्चिम महाराष्ट्राची 4 तारखेला नाही आहे. त्यानंतर 5 तारखेला थोडी व्याप्ती वाढणार आहे. तो जिल्हा, तो तालुका देखील पहा. अकोला ते अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, हिंगोली, थोडेफार तालुके छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील कन्नड, सिल्लोड, वैजापूर तुरळक ठिकाणी, मी तारखेबद्दल सांगतोय. जळगाव जिल्ह्यामध्ये, सोलापूरमध्ये मोजक्या ठिकाणी, बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अशा प्रकारे आहे. 6 तारखेला आणि 6 ऑक्टोबरचा जो काही पाऊस सांगतोय तो देखील लक्षपूर्वक ऐका. जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे जी काही 90% व्याप्ती आहे, जी काही 95% व्याप्ती आहे ती आता महाराष्ट्रामध्ये पहिल्या पावसासारखी नाही आहे. रात्र रात्र बरसणं, 24-24 तास पडणं, 8-8 घंटे पडणं, 7-7 घंटे पडणं, तो शेड्यूल आता पावसामध्ये राहिलेला नाही आहे. तो राहिलाच तो फक्त पूर्व विदर्भाच्या तुरळक भागामध्ये आहे, त्यांनाच थोडीशी चिंता आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये आता ठीकठाक नॉर्मल पद्धतीनं परिस्थिती आहे.
मित्रांनो, या पावसामध्ये सुद्धा थोडेफार विजांचे कडकडाट हे गोष्टी होणं वगैरे गोष्टी होणं या कालांतराने चालणारच आहे. पण जो काही धोका आहे तो आता टळल्यात जमा आहे आणि 7 तारखेपासून मान्सून महाराष्ट्राच्या मराठवाड्यातनं निघून जातोय. राहिले साहिले दक्षिण महाराष्ट्रातनंही 8-9 तारखेपासून निघून जातोय. त्यामुळे 10 ऑक्टोबर अशी दिली की तो संपूर्ण महाराष्ट्र सोडतोय. आता इथपर्यंत तुम्हाला समजलंय. तुमचे अनेक काही प्रश्न आहेत की हा पाऊस गेलाय याचा अर्थ सगळा पावसाळा संपलाय असंही होत नाही. पाऊस उन्हाळ्यातही पडत असतो, दिवाळीनंतरही पडत असतो. ते पाऊस हे वेगळे राहिले, त्यामुळे त्या पावसाचा आणि परतीच्या मान्सूनमध्ये बराचसा फरक असतो. परतीचा मान्सून जवळपास अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न हा दरवर्षी मिटवतो. ह्या वर्षी जर आगाऊपणा केला त्याने, अलर्टच्या मागं अलर्ट दिलेला आहे, कुणाचं घर वगैरे उद्ध्वस्त केलं आहे, पण ठीक आहे, हा निसर्गाचा प्रकोप होता, ते देखील तो झालेला सुद्धा आहे. पण आता ही परिस्थिती महाराष्ट्राला तशा पद्धतीने उद्भवणार नाही, त्यामुळे या भागामध्ये आता हा प्रभाव तो होणार नाही. नक्की 2025 ध्यानात राहील. मान्सूनची पुढचं वर्षसुद्धा खूप चांगलं आहे, यापेक्षा थोडंसं कमी राहील असे रिपोर्ट्स निघत आहेत, पण लाँग टर्म अंदाजाचा आता काही खरं नाही आहे, त्याला 5च मार्च लागते. पण परिस्थिती जर आपण पाहिली ना तर 3-4 वर्ष पावसाळा चांगला राहिला तर 1 वर्ष कोरडा दुष्काळसुद्धा येत असतो. त्याबद्दलही आपण मार्च म्हणजे 2026मध्ये ते आढावे घेऊयात. आता तुमच्या काही कमेंट्स घेण्याची आवश्यकता आहे, ठीक आहे, ती घेऊयात. मला सोयाबीन काढायचं विचारताय तर तुमचा तालुका आणि जिल्हा टाकणं गरजेचं आहे, त्याशिवाय मला ती कमेंट सांगता कशी येईल. नक्कीच आता स्थानिक वातावरणाचा तुरळक काही एखाद दोन गावाला पडा, 10-5 गावाला पडा, प्रत्येक जिल्ह्यात ते होत असतं, ते काय मोठं नाही. पण जे आता अलर्ट्स आहे ते नाही आहे. सोयाबीनच्या शेंगा तुम्ही पाऊस नाही जर सांगितलं तर देखील ते तुम्हाला करावं लागतील. मित्रांनो, आपण काही व्यवसायाच्या देखील नादी लागणार आहोत, म्हणजे जाहिरात वगैरे कोणाची करणार नाही आहे, पण आता स्वतःचा व्यवसाय असावा, कारण की आता पावसा पाण्याचे दिवस संपलेले आहेत, आता काही कामही नाही आहे. जुन्नर तालुक्यामध्ये पुणे शिरूर आता मोठा पाऊस नाही आहे, बारीक सारीक थेंब वगैरे पडली ती गोष्ट वेगळी राहील. 3-4 तारखेला काळजी करण्यासारखं नाही आहे. आणि स्थानिक वातावरणाचा एखाद्या ठिकाणी चांदणी तुंबही होत असतो, तो भाग वेगळा आहे, तो एखाद दोन गाव होतो, पण संपूर्ण महाराष्ट्राला परेशान करणारा पाऊस आता कमी झालेला आहे. पूर्व विदर्भाने थोडंसं सतर्क राहायचं आहे. 4, 5, 6च्या दरम्यान नागपूर असेल, गोंदिया असेल, थोडंफार सेनगाव पट्टे, यवतमाळ पट्टे, नांदेड पट्टा, इकडे लातूर पट्टासुद्धा 4, 5, 6ला थोडं सतर्क राहायचं आहे, कारण की तो अचानक येणारा पाणी आहे आणि हे 3 दिवसच पाणी आता पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भात देखील आहे. हा येणारा पाऊस सर्वदूर नाही आहे, नाशिकमध्ये सगळ्याच ठिकाणी पडणार नाही, पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी पडणार नाही. ठीक आहे, नक्कीच अमोल शेतकरी आपण भेटलो होतो आज परतूरमध्ये, या उन्हाळ्यामध्ये थोडं फिरणार देखील आहे, तुमच्या सहवासामध्ये यायची गरज आहे.
आणि येणाऱ्या पुढच्या वर्षी आपल्याला यापेक्षाही दुप्पट तयारी करायची. शेतकऱ्यांचं शेड्यूल आपण जसं पेरणीच्या काळातही सुखरूप ठेवलं होतं. मला एक कमेंट मात्र वेगळी येते थोडी. अजय गोंडे सर, पुणे पश्चिम वीट भट्टी व्यावसायिकासाठी थोडी माहिती द्या, कधी सुरू करू शकतो? तर मित्र हे बघा, 4-5 तारीख जाऊ द्या तुमच्या माझ्या हिशोबाने, थोडे 2-4 दिवस राहिले आता दसरा गिसरा आनंदात पार पाडा, त्यानंतर तुम्हाला काही अडथळे येणार नाही. आणि अडथळे यायचे असली पुढे चालून समजा येत असतात अडथळे उन्हाळ्यातसुद्धा, पावसाळ्यातसुद्धा, हिवाळ्यातसुद्धा, तर त्या अडथळ्याला अगोदर पूर्वकल्पना देईल. आपले हे अंदाज आता कायम चालू ठेवणार आहे. 4 दिवसाला 2 दिवसाला का होणार लाईव्ह येत राहील. मका कापणी करायची, पाणी शेंद्रा करू शकता कापणी, फक्त एक दिवस तकलीफ आहे तुम्हाला 4ला आणि 5ला. जर ती तुम्हाला जाऊन द्यायची असेल तर तुम्ही 7-8 तारखेपासून कापू शकता, नंतर तुम्हाला आठवडाभर ताण नाही, मकाही व्यवस्थित वाळू शकते. फक्त तेवढा त्रास आहे, तेवढा सहनच करावा लागेल. आणि तो अचानक येणारा पाऊस आहे, तो बऱ्याच ठिकाणी होईल सुद्धा, पण महापूर असे संकट पश्चिम महाराष्ट्राला मराठवाड्याला तो आणणार नाही. थोडाफार त्रास पूर्व विदर्भाला आहे, त्याने तो सहन करायचा आहे. भोकरदन ठोंबरे पाणी येणार आहे 4ला आणि 5ला 6ला असे 3 तारखा आहेत. याच्यामध्ये फिक्स तुमच्या गावाला येईल अशी अपडेट नाही आहे आणि काळजीही करण्यासारखं नाही, थोडंफार भिजलतो. शिर्डीमध्ये आता मोठा धाक नाही आहे, थोडाफार धाक राहील फक्त काय स्थानिक वातावरणाचा, त्या गावाचं लोकेशन सांगता येत नसतं आणि तो एक भंपक अंदाज म्हणता येईल, येणारच आहे, तुम्हाला पडणारच आहे. ती पद्धत आपण monsoon च्या काळात वापरली, ठीक आहे, फक्त विसरू नका. <laughs> आणि हे बघा, आता सकाळच्या पारी तुम्हाला थोडी थंडी जाणवत असेल, आभाळ आता निळसर कलरचं झालं असेल, जे आभाळ आपल्याला दिवस मावळता लालसर व्हायचं, पिवळसर व्हायचं, ठीक आहे. पूर्णा आणि परभणीला पाणी आहे, 4ला थोडा येईल, 5-6ला बरा आहे. स्वामी समर्थ नगरी अक्कलकोट भीती नाही आहे, पण 5ला थोडा आहे तुमच्या भागात पाणी. तो पाणी लातूर 5 तारखेला पूर्व मराठवाडा, छत्रपती संभाजीनगरचे वैजापूर थोडेफार, नाशिक क्षेत्रात काही प्रमाणामध्ये, धुळे वगैरे. फक्त 5 तारीख तुम्हाला सांभाळायची आहे, ज्यामध्ये बुलढाणा, चंद्रपूर एक दिवस थोडा जास्त आहे हा पाणी, या पाण्याला थोडं सामोरं जावं लागणार तुम्हाला. मेहकर सर्वदूर आहे, पण व्याप्ती अशी आहे की कुठे बुरबुर, कुठे मध्यम, कुठे चांगला जोरदार मेघगर्जना पण होणार आहे 5 तारखेला तुमच्याकडे मेहकरला. त्यामुळे विदर्भ संपूर्ण सांगतोय, पण तो भाग बदलत पद्धतीने आहे, कुठे पडेल कुठे पडणारही नाही अशी परिस्थिती आहे. पतंग पाणी वगळापासून तर वावणी होण्यापर्यंत जी मजल आहे, फक्त एवढाच दिवस थोडा वाईट राहिला महाराष्ट्रामध्ये. आणि याच्यामध्ये सर्वाधिक जास्त जोर जो असेल तो वर्धा, चंद्रपूर, गोंदियाला असणार आहे.
गांगापूरला फक्त आता 5 तारीख सांभाळायची आहे, एकच दिवसाची मजल आहे, यामुळे महापूर वगैरे काही येणार नाही आहे. फक्त आता ते पाणी निसरून निसरून जे काही पाणी सोडलं जाते त्याच्यामुळेच ती पद्धत आहे. तर सगळ्यांनी एकदा ऐका मग मी काय बोलतो ते सगळ्या तारखा समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे येणाऱ्या अचानक पावसाची जी काही परिस्थिती आहे कोणाकोणाला उद्भवू शकते. तर लक्षात घ्या, 3 तारखेपासून सुरुवात करतोय, कारण की 3 तारखेपर्यंत पाऊसच नाही महाराष्ट्रामध्ये. 3 तारखेला सुरू होणार आहे. 3 तारखेचा पाऊस नांदेड जिल्ह्याच्या पूर्व तालुक्यांना, उत्तर तालुक्यांना आहे. त्याचा सर्वाधिक जास्त फटका यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा अशा भागांना आहे. या काळात थोडंफार हिंगोलीचा भाग बऱ्यापैकी आहे, वाशिम देखील आहे, बुलढाणा देखील 3 तारखेला संध्याकाळी घेणार आहे. त्यानंतर परिस्थिती मध्यरात्रीपर्यंत लातूरच्या भागांमध्ये तुरळक राहील, जास्त घाबरण्यासारखं काही नाही. पूर्वेकडनं येणार आणि पूर्वेकडनंच दबून जाणार आहे, ते पश्चिम महाराष्ट्राकडे येणार नाही, काळजी करू नका. 4 तारखेचा जो काही पाऊस असेल तो मुंबई कोकण किनारपट्टीच्या सर्व भागामध्ये बारीक ते मध्यम असेल, पण लातूर भागामध्ये 4 तारखेचा पाऊस कन्फर्म आहे. सावंतवाडी हे जे काही आपण भाग सांगतोय पूर्वेकडील. त्यानंतर नांदेड संपूर्ण आहे, कधी मध्यम ते कधी जास्त. चंद्रपूरसुद्धा सर्वदूर सारखी नोंद होईल. नागपूर देखील 4 तारखेला 4 ऑक्टोबरला सर्वदूर सारखी नोंद होईल. गोंदिया बऱ्याच ठिकाणी वावणी पावसाची नोंद होईल, म्हणजे पूर्वेकडील भाग आहे. ज्यावेळेस इकडल्या भागाचं मी नाव घेत नसेल या तारखेनुसार, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र खानदेश, त्यांनी त्या दिवशी चिंता करायची नाही. हां, मात्र 5 तारखेला पाऊस थोडा तीव्र होणार आहे, ज्यामध्ये धुळे जिल्हा काही प्रमाणामध्ये, साक्री काही प्रमाणामध्ये, संभाजीनगरचे पश्चिम आणि उत्तर काही भाग काही प्रमाणामध्ये असतील. बेळगाव, कोल्हापूरमध्ये तुरळक ठिकाणी, सांगलीमध्ये तुरळक ठिकाणी 5 तारखेला म्हणजे 5 ऑक्टोबरला आहे. यामध्ये पावसाचा प्रभाव जो असेल तो अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आहे, नागपूर, चंद्रपूर, गोंदियात आहे आणि इकडे लातूरपर्यंत बीड जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी मर्जल असेल. फक्त ही परिस्थिती 3 दिवसासाठी आहे, 6 तारखेपर्यंत राहील, 7 तारखेपासून पाऊस निघून जाईल. तर 7 तारखेपर्यंत पाऊस कुठून निघून जाणार आहे देखील पाहूयात, कारण की पाहायला देखील पाहिजे. तर सोलापूरला अक्कलकोट भागाला 5 तारखेचा मध्यरात्रीपर्यंत पाऊस आहे, सर्व भागांना एकदा घेणार तो. तर ही परिस्थिती 6 तारखेची धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे थोडे थोडे मोजके तोडके भाग, ज्यामुळे मी तुम्हाला थोडे सांगतोय, कारण की 25%च व्याप्ती आहे. खानदेशमध्येही 20-25%च व्याप्ती आहे, पहिल्यासारखी 100% व्याप्ती राहिली नाही. 100% व्याप्ती जी आहे ती पूर्व विदर्भामध्ये मोडणाऱ्या जिल्ह्यांना आहे, त्यामध्ये नांदेडचाही समावेश आपण करतो आणि लातूरच्याही पश्चिमेकडील भागांचा समावेश करतोय. 6 तारखेनंतर पाऊस हा चंद्रपूरमधून कमी व्हायला सुरुवात करेल आणि 7 पासून महाराष्ट्राचं वातावरण हळूहळू मोकळं व्हायला सुरुवात केली. पाऊस काय आता मोठा नाही आहे, जास्त अलर्ट नाही आहे, वारे उत्तरेकडनं थंड वारे घेण्याचा प्रयत्न करतील, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मित्रांनो, लाईव्हमध्ये इथेच थांबतो. आता व्हिडिओ उद्या परत आपण घेणार आहे, परत एक व्हिडिओ त्याच्यामध्ये संदर्भात बनवणार आहे. ज्यांच्या सोयाबीन पावसापासून थोड्याफार वाचल्या असतील किंवा ज्यांच्या पाणी अजून निचरलं नाही असा भाग मराठवाड्यातला असेल तर काळजी करू नका. पाऊस हा थोडा जरी पडला तरी पाणी वाढतंय, पण आता निचरण्यासाठी बरेचसे दिवस मिळणार आहे. जे काही सोयाबीनी खराब झाल्यात किंवा ज्या सोयाबीनी चांगल्या असतील सध्याच्या स्टेजला त्या चांगल्याच घरात येतील आणि ज्या खराब असतील त्याला नाईलाज आहे.
आणि विषय असा आहे की हा जो काही पाऊस आहे हा पाऊस आता परतीच्या प्रवासात माघार घेतोय. थोडेफार एक दणका राहिलेला आहे त्याचा 5-6 तारखेचा, तो तो घेणारच आहे मराठवाडा आणि विदर्भातल्या काही भागांना, ज्याचं शेड्यूल मी तुम्हाला आतापर्यंत सांगितलं आहे. आणि विषय असा सुद्धा आहे की पाऊस हा परतीचा जातोय आणि येणाऱ्या काळामध्ये दिवाळीला वगैरे सुद्धा पाऊस हा आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.